आणि ओम आलो होतो मस्त मंदिरात, मस्त दर्शन झालं आमचं. ते इथं ताळाचं झाड आहे बघा एक, आणि बघा त्याचे पान किती पडले जोरात.
जखमाचा टोप येतो, जखमा टोप. बस बस बस.
आणि कधी दाखवतं पण नाही तो काय लागलं. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. 2-3 दिवस झाले एकदम डोकं असं गणगण करताय. आज आहे माझ्या लग्नाचा वाढदिवस. आज आमच्या बायकोने काय सरप्राईज ठेवलं आहे माहीत नाही, परंतु सकाळी सकाळी मस्त बाहेर आलोय तर मस्त कोवळं ऊन आलंय अंगावर. बघा कसं मस्त वाटतं एकदम. असं वातावरणात म्हणजे एकदम असं मन मोहून घेतं वातावरण सकाळी सकाळी. आणि मला बाहेर फिरायला खूप भारी वाटतं, कारण की वातावरणच तसं झालेलं आहे, मस्त एकदम कोवळं कोवळं ऊन पडतंय. तर चला बघू आज नाश्त्याला काय भेटतंय ते सकाळी सकाळी, दाखवतो तुम्हाला पण. चला या. तुमची झाली बघा आता आंघोळ, मस्त असंच आंघोळ पटकन करत जा ना सकाळी. मग तुला काही काम असते का सकाळी?
नाश्ता करू मग आपण आपल्याला काय घ्यायला जायचं.
हा बाहेर जायचं मला माहिती. चल जा कर ना, कपडे घाल आणि मग जाऊया.
बॉल घ्यायला.
पासून आमच्या इथलं वायफाय बंद होतं, तर ते वायफाय कनेक्शन असल्यामुळे आमच्या इथं वायफायवाले बघा ते म्हणजे त्यांना मी काल फोन केला होता, ते लगेच सकाळी उठून लगेच त्यांनी दोघं जण येऊन वायर कुठेतरी कट आहे ती बघण्यासाठी आले. म्हणजे खूप फास्ट सर्व्हिस आहे यांची वायफायची. त्यामुळे कसं असतंय, वायफाय जर रेग्युलर चालू असलं तर मग व्हिडिओ अपलोड करायला पण वेळ लागत नाही. तर चला आता ते काय करतात बघू. कंपनीचं वायफाय आहे तुमचं?
सिटीझन.
हां, सिटीजनचं वायफाय आमच्या वसईमध्ये. वसईमधले म्हणजे सगळ्यात फास्ट वायफायवाले आहेत आणि पटकन येतात. मी रात्री त्यांच्या कस्टमर केअरला कॉल केला होता, त्यांनी सांगितलं की सकाळी तुमचं काम होऊन जाईल, म्हणून मी बघण्यासाठी आलो. तर खरोखर सकाळी 10 वाजता, आता वाजले बघा 10:30, पण 10:30 वाजताच हे लोक इथं हजर राहिलेत. म्हणजे खूप फास्ट सर्व्हिस आहे. आणि ओम आलो होतो मस्त मंदिरात, मस्त दर्शन झालं आमचं. तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या देवाचं. बघा आमचं इथलं गोखुराचं मंदिर तुम्हाला तर माहिती आहे, मी रोज इथं दर्शनाला येतो. आज ओम माझ्यासोबत आला आहे आणि म्हणजे रोज दर्शनाला आलं की बरं मनाला जरा प्रसन्न वाटतं, त्यामुळे देवाची आराधना करणं पण गरजेचं असतं. तर चला आम्ही निघतो आता घरी. आता मंदिरातून खूपच गरम होतं आहे, म्हणजे वातावरण खूप हिट झालं आहे बाहेर आणि गरमी पण होते भरपूर. तर चला करतो मी आता काहीतरी नाश्ता. बघा नाश्त्याला आलाय मस्त बटाट्याची भाजी, गिलक्याची भाजी आणि चपाती. तर चला करतो नाश्ता, भेटतो पुन्हा. आता वायफाय चालू, म्हणजे त्यांनी पटकनच काम केलं. बघा आता फक्त 11 वाजले, अर्धा तास आहे, त्यांनी सगळं काम करून मोकळे झालेत. इथलं की कुठेतरी उंदराने कतरलं होतं म्हणे थोडंसं, एकच बरोबर एकच पॉईंट कतरला होता, त्यामुळे ते वायफाय बंद झालं होतं. आता क्लिअर झालं आहे, म्हणजे आता वायफायचं टेन्शन बंद.
तू बाहेर अरे सगळ्यांना आत काय रसा.
वायफाय बंद असलं की आप्पा आणि आईला घरात पण करमत नाही, कारण की TV बंद असते ना, वायफायवर TV चालते आमची. परवडते वायफायवर TV, ते डिश लावा आणि रिचार्ज मारण्यापेक्षा हे बरं आहे. ते इथं ताळाचं झाड आहे बघा एक, आणि बघा त्याचे पान किती पडले जोरात. म्हणजे आम्हाला असं घरातून वाटलं की कोणाच्या तरी अंगावर पडले काय म्हणलं, पण काय नाही, ते सगळे सगळे तिथे तिथे पडलेत. बरं झालं कोणाच्या अंगावर पडले नाहीत. जीव भयात होता एकदम जोरात. बघा त्यांच्या ओमची सायकल बघा, आता ओमचा रस्ता बंद झाला आमच्या आता, म्हणजे इकडनं सायकल घेऊन जायचं ना, असं इकडनं जायचं, तिकडनं त्या मॅडमच्या घराकडनं तिकडे फिरायला जायचं. आमच्या घरामध्ये पाणी झालं होतं, त्या पाण्यामध्ये आमचे बघा घरातले सगळे देवाचे पुस्तकं, हे नित्यसेवेचं पुस्तक, त्यानंतर हे स्वामी चरित्राचं पुस्तक आहे, सगळे ओले झालेत. म्हणजे पूर्ण एकदमच पाण्याने नाही. हे श्री नवनाथ भक्तिसागर आहे, नवनाथ पारायणचं पुस्तक आहे, ते पण पूर्ण ओलं झालं आहे बघा त्या दिवसाच्या पाण्यामुळे. बघा किती म्हणजे आज मी बघितलं घरामध्ये ती म्हणजे किती पूर्ण ओलं होऊन एकदमच त्याची अवस्था खराब झाली पुस्तकाची. म्हणजे त्या दिवशी खूपच नुकसान झालं आमचं. म्हणजे देवाचे सगळे पुस्तकं याच्यात ठेवलेले होते मी कपाटामध्ये, ते कपाटाला साईड होऊन ते पाणी लागल्यामुळे सगळे खराब. जेवणाला मस्त चपाती, सकाळची बटाट्याची भाजी आणि ठेसा. तर चला करतो मी जेवण. मग विराट कोहली 30 रुपये.
बापरे.
मग तुला काय वाटलं?
मला वाटलं फुकट भेटला का म्हणलं मम्याला.
अरे ओमा, ओमने बघा विराट कोहली आणला आहे. म्हणजे त्याला आवडतो विराट कोहली, फेवरेट प्लेअर आहे ना त्याचा. हां, फेवरेट आहे का तुझा? जेवायला बनवली आहे आमच्या मिसेसने मस्त खिचडी. म्हणजे आमच्या घरात आठवड्यातून 3 वेळा तरी खिचडी तयार होते. हां बघा कशी हसते गोड लगेच खिचडी म्हणताच.
काही नाही.
चला ठीक आहे, खिचडी तर खिचडी, आम्हाला खिचडी पण आवडते, तर काय अडचण नाही. जे भेटलं ते खायचं मस्त आणि जगायचं. टाइम कसं काय लागत होता आज?
कडी लाव त्याची.
हा
दादरले गेला तो.
दादाला येऊन गेलता रे?
बॅग घ्यायला मार्केट फिरलो दादाचं.
गेले.
कोणती बॅग घ्यायला?
250 रुपयात फक्त.
हा का,
350 रुपये बॅग म्हणे, म्हटलं 250 रुपयात ते भाऊ.
दादरून बॅग आणली बघा राजने 250 रुपयामध्ये, मस्त आहे. पण काळा कलर कम घेतला मग
दुसरा कलर तर घेता, काळा कलर.
काढा.
त्यासाठी दादरला गेला मग, सांगून जायचं घरी दादरला झालं म्हणून.
हा ना, आणखी चिंता करून मी काळजी गेट पैसे उभी, अजून येत नाही, अजून येत नाही.
आणि मग ना डानू ट्रेन पकडली, एकच ट्रेन होती फक्त डानू.
किती वाजले पाय बरं? आता 7:30 वाजता आहे, सकाळचा 7:30 वाजता जायला तू.
12 घंटे, 12 घंटे ना.
मग मग सांगून जायचं ना.
आणि मला म्हणे मी डबा बी नेत नाही म्हणे, आज लवकर ये नाही म्हणे मला.
पोरांबरोबर लागला मग आता नांदी पोर आहे त्याचे. मी जेवायला मस्त खिचडी बनवली आईने, तेजूने, आईने बनवली, तेजूने बनवली आज. तर चला करतो जेवण. काय झालंय?
हे बाई पायाला केवढं गाठ झालं माझ्या पायाला हा नाही पाय.
हा नाही मा
पोळी आहे ती.
पोळी झाली त्याला काहीतरी ते
काय झालं? कुत्रे बित्र चावलं नाही म्हणलं भाऊ.
पाय बाय.
काय चावलं मिळलं नाही बेटा मा.
नाही, ते पोळी आहे.
हा
कुत्र्याच्या बच्चा धरायला जातो बापा ते.
मच्छर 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 चावले.
हे पाय बाय पिचडलं ते.
काय नाही पिक्चर कोरडं झालं त्याला टूप लावून मोकळं सोडते आता रातभर.
काय काय झालं हे जे इथे बिन झालं गेलं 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 इथलं.
लावलं त्याला बाम लावला बाप
बाबा.
इथे काय झालंय पण इथे ते उन्हाच्या इथे पोळ्या निघत नाही मा.
काय माहिती बापा या.
हा, माझ्या पोळ्या त्या.
आता बाम लावून दिला मी ना आजूबाजू नाही ते मग नस कमी होऊन जाईल.
तिला मच्छर चावले काय ते असे काय
काय माहिती काय झालं या धासनमध्ये फिरतो ना तो.
लवकर आहे.
कुठे घुसतो काय बी करतो.
हा लावला आणि त्याच्यावरती पट्टी ते थोडीशी बांधून हा रे असे बरोबर
इथं नाही आहे, इथं होतं ते.
लाव.
नाही मग ते केस तोड्यासारखं झालं ते.
नाही नाही केस थोडा कशा लाव रे अजून थोडासा टूप.
हा
जखमाचा टूप येतो, जखमी टूप.
आई.
बस बस बस.
कधी दाखवत पण नाही तो काय लागलंय काय नाही.
वायफाय का मग?
आता दाखवलं त्यांना आपण राजा दाखवला
ओ बस बस आई.
बांधतो
इथपर्यंत बांधून जाऊन तो.
डोक्यावर बांधा का? संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं चेंज, पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
आण रे
ये ये बाहेर नको जाऊ दे, ते जे इकडे हो.
बांध पट्टी.
अरे पट्टी बी एवढी मोठी.
गे मन समजूत राहत नसे चांगलं होऊन जाईल.
तो मग तो मला बांधून नको.
इथं पण.